माझं सगळ्यात जास्त लीलाशी, <laughs> जे ॲक्च्युली सिरियलमध्ये अगदी अपोजिट आहे की आम्ही दोघी एकमेकींना असं ए चल जा वगैरे असंच करत असतो, पण खरं सिरियलमध्ये तर लीलाशी खूप छान गट्टी जमली आमच्या दोघींची. माझी बहीण श्वेता, तिचंच मी एजंटबरोबर लग्न लावणार आहे, त्याच्यामुळे माझ्यासाठी हा खूपच जास्त आनंदाचा दिवस आहे. माझ्या दोन दोन इच्छा पूर्ण होणार आहेत. एक म्हणजे एजंटचं लग्न आणि दुसरं म्हणजे माझ्या श्वेताला म्हणजे माझ्या बहिणीला या घरात आणणं. सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या तुझेच मी गीत गात आहे. नमस्कार, मी Sanika Kashikar, म्हणजेच navrimilehitlerla या मालिकेतील तुमची आवडती लक्ष्मी. आज आम्ही एवढे सगळे तयार झालो आहोत कारण आज आमच्या एजंटचं लग्न आहे, ज्याच्यासाठी आम्ही आतुरतेने एवढ्या एवढा वेळ एवढी वर्ष वाट बघत होतो, ज्याच्यासाठी आमची एवढी सगळी खटपट चालू होती. तो दिवस आज फायनली आलेला आहे and I am very excited. आणि आज माझ्याबरोबर Star Media Marathi आहे.
ओके.
येस,
अ, काय सांगशील, आज एजंटचं लग्न आहे, म्हणजे सासऱ्यांचं लग्न आहे, किती तयारी स- अ, तुमची झालेली आहे तीन सुनांची आणि तुम्ही स्वागत करण्यासाठी म्हणजे स- सासूचं स्वागत करण्यासाठी रेडी आहात का?
डेफिनेटली मी रेडी आहे, कारण माझी बहीण श्वेता, तिचंच मी एजंटबरोबर लग्न लावणार आहे, त्याच्यामुळे माझ्यासाठी हा खूपच जास्त आनंदाचा दिवस आहे. माझ्या दोन दोन इच्छा पूर्ण होणार आहेत. एक म्हणजे एजंटचं लग्न आणि दुसरं म्हणजे माझ्या श्वेताला म्हणजे माझ्या बहिणीला या घरात आणणं. म्हणजे माझा मोटोच आहे की आपली जास्तीत जास्त जनता इथे यावी, म्हणजे कसं <laughs> सगळी प्रॉपर्टी आपल्या हातात येते. <laughs> सो मी खूप खुश आहे आणि माझी जय्यत तयारी चालू आहे.
अ, सानिका, कसं असतं की अ, मालिका विश्वात हे पहिल्यांदाच घडतंय की अ, सासऱ्याचं लग्न सुना लावून देतात. जेव्हा तुम्ही ते पॅम्पलेट वगैरे वाटत होतात वगैरे, तो टास्क कसा होता, त्याबद्दल काय सांगशील आणि पब्लिक रिएक्शन कशी येत होती?
हां, <laughs> खरं सांगायचं झालं तर पब्लिक रिॲक्शनपेक्षा माझीच रिॲक्शन खूप ऑड होती जेव्हा मला पहिल्यांदा कॉल आलेला की अशी अशी कन्सेप्ट आहे आणि सुना सासू शोधतायत. मी म्हटलं आ काय? तिली हो, सुना सासू शोधतायत आणि आम्ही त्यातली एक सून शोधतोय आत्ता. <laughs> सो तेव्हा मलाच ते ऑड वाटलेलं. त्याच्यामुळे जेव्हा आम्ही पॅम्पलेट वगैरे वाटत होतो तेव्हा it was fun, कारण सगळ्यांची हीच रिॲक्शन होती जी माझी रिॲक्शन होती जेव्हा मला ऑडिशनचा कॉल आलेला. सो मजा आलेली ते सगळे, म्हणजे ते तो टास्क करायलाच मजा आलेली, कारण सगळ्यांच्या वेगवेगळ्या रिॲक्शन्स होत्या. काही नॉन महाराष्ट्रीयन लोक होते, त्यांना असं होतं हां क्या कर रहे हो आप, हां. सो it was fun. म्हणजे ही कन्सेप्टच फार कॅची आहे.
बरं सानिका, वेगवेगळ्या भूमिका केल्यास, वेगवेगळ्या मालिका केल्यास तू, ही भूमिका तुला म्हणजे तुझ्या घरच्यांना स्पेशली किती आवडते?
माझ्या घरच्यांचं लक्ष फार तर माझ्या या अटायरकडेच असतं, कारण आत्तापर्यंत मी ज्या भूमिका केल्यात त्या त्यामध्ये कॉस्च्युमला किंवा माझं माझं सेम अटायर असायचा. कितीही काही झालं तरी एक साधा ड्रेस आणि जे काही तत्सम असतं ते. पण इथे फार वेगळं आहे. इथे प्रत्येक वेळेला लुक चेंज होतो, प्रत्येक वेळेला आम्हाला काहीतरी वेगळी ज्वेलरी दिली जाते, क्रिएटिव्हली काहीतरी त्याच्यावरती काम केलं जातं. झीवाले त्याच्यावरती इतकं लक्ष देऊन काम करतात, त्याच्यामुळे सगळ्यांचं लक्ष, म्हणजे माझी काकू मला मेसेज करून सांगते की आजचा लुक असा झालाय, हे हे करायला सांग. <laughs> जसं तिला असं वाटतं की सगळं माझ्या हातात आहे, पण ती अशी हक्काने सांगते. इव्हन माझी आई, मी जेव्हा जेव्हा तिला व्हिडिओ कॉल करते, शी लाईक, अगं हे काय केलंयस, कोण आहेस तू, हे असं का घातलंय? कारण तिच्यासाठी हे एवढं सगळं हेवी घालणं म्हणजे आम्ही आयुष्यात असं करणार नाही. मी खूप साध्या घरातली आणि आम्ही खूप साधी माणसं आहोत. आम्ही कधी दागिने वगैरे घातले नाही. तुम्ही हे पण बघू शकता, हे पण माझ्यासाठी फार नवीन आहे. सो ह्या अटायर वगैरेच खूप वेगळं आहे. आणि लक्ष्मी हे कॅरेक्टर तसं म्हणायला गेलं तर अशा कॅरेक्टर्सची सवय थोडी आहे झाल झाली आहे मला, कारण it's a negative character. मी ह्याच्या आधी निगेटिव्ह कॅरेक्टरच केलं आहे. सो कॅरेक्टर करायला मजा येतेच आहे, पण लुक्स आर मोर फन असं मला वाटतं.
नक्कीच मालिकेचा रिचनेस दिसतोय, लॅविश दिसते आणि अ, तुमच्याकडे पण दागिने, भरगच्च दागिने वगैरे घालून हे ते सीन होत असतात.
हो,
पण गरमीमध्ये कसं हँडल करता?
ह्याच्याबद्दल तरी काय बोलू, पण लकीली म्हणजे सगळ्यांनाच आम्हाला फार गरम होत असतं, आम्ही ओले चिंब झालेलो असतो, सगळं सगळं झालेलं असतं. पण मी खूप ट्रेकला जात असल्यामुळे किंवा मी खूप निसर्गप्रेमी असल्यामुळे मला फार त्याचा जास्त त्रास होत नाही, टचवूड अजून तरी. कारण मला ए सी आणि पंख्याची तशी फार सवय नाही आहे. म्हणजे मी माझ्या घरातही फार कमी वेळेला पंखा लावते, त्याच्यामुळे मला तेवढं गरम होत नाही. पण मला हे कळत असतं की बाकीच्यांना प्रचंड गरम होतं, म्हणजे ते असे घामाने थपथपलेले असतात आणि मला थोडासा घाम आलेला असतो, त्याच्यामुळे मला त्याचा तेवढा त्रास नाही झाला आहे लकीली, आणि टचवूड नको होऊ दे. सो या असं आहे. पण आम्ही करतोय छान शूट, सगळं मॅनेज करतोय. पण स्क्रीनवरती दिसतं कधी कधी की आम्हालाच असं वाटतं की अरे हा तर घरातला सीन आहे, पण लोक लोकांना किती घाम आलाय. सो ते थोडं अनअवॉइडेबल आहे, त्याला काहीच पर्याय नाही आहे सध्या तरी काही दिवस.
नक्कीच. मगाशी आम्ही भारतीताईचा इंटरव्ह्यू केला, त्यांनी अ, तीन सुनांचं कौतुकही केलंय, पण अ, सानिका खूप कमी बोलत असते किंवा शांत असते दोघींपैकी कंपेअर केलंय.
हो.
सो खरंच तू शांत असतेस आणि दोघी तुला पिडत असतात का?
<laughs> पण ते खरं आहे, म्हणजे मी फार कमी बोलते आणि दोघी पिडत नाहीत, पण दोघी माझ्या खूप छान सख्या झाल्यात. म्हणजे खरं झालं खरं सांगायचं झालं तर सरस्वती सरूसारखी मैत्रीण मला मिळाली, त्याची मला खूप छान वाटते. शर्मिला म्हणजे दुर्गासारखी एक मैत्रीण मिळाली मिळाली जी मोठी आहे, पण तरीच ती माझ्या वयाच्या सगळ्या गोष्टी समजून घेते आणि काहीतरी एक सल्ला देत असते नेहमी, किंवा मला की मी काही चुकीचं आहे का किंवा बरोबर आहे का, आम्ही नेहमी डिस्कस करत असतो. तर दोघी छान मैत्रिणी मिळाल्यात, सो मला मजा येते आणि छान वाटतंय मला.
तरी तुझं सगळ्यात जास्त कोणाशी पटतं दोघींपैकी?
माझं सगळ्यात जास्त लीलाशी. <laughs> जे ॲक्चुअली सीरियलमध्ये अगदी अपोझिट आहे, की आम्ही दोघी एकमेकींना असं ए चल जा वगैरे असंच करत असतो. पण खरं अ, सीरियलमध्ये तर लीलाशी खूप छान गट्टी जमली आमच्या दोघींची आणि सरूशी पण तेवढीच जमली आहे. म्हणजे सरू पहिली आहे, पण लीलाशी पण तेवढीच छान जमली. तर सरू आणि लीला या दोन छान मैत्रिणी झाल्यात माझ्या.
सगळ्यांबद्दल बोलून गेलीस पण एजंटबद्दल काहीच नाही बोलले. काय सांगशील राकेश कसं आहे आणि बिहाइंड कॅमेरा तुमचा बॉन्डिंग कसं आहे?
एजे मस्त आहे आणि बिहाइंड the camera खूपच गोड माणूस आहे तो. आणि तो पण आम्हाला अ, सासरा नाही पण एक मोठी जबाबदार व्यक्ती असते ना, जी तुमची काळजी घेते किंवा जिचा तुम्हाला आधार असतो, तसा एजे आहे, म्हणजे राकेश आहे. अ, राकेश खूप खट्याळ आहे, आम्हाला हसवत असतो नेहमी, काहीतरी खोड्या काढत असतो. आणि आमचं खरं सांगायचं त्याच्यामुळे वातावरण खूप लाईट असतं आणि खूप लाईव्हली असतं आणि मजा येते शूट करायला.
अ, सानिका, अने- अनेक मालिका तू केल्या आहेस आणि त्याच्यानंतर ही मालिका बरीच गाजत आहे.
हम्म.
सो काय सांगशील की ही किती टर्निंग पॉईंट तुझ्यासाठी ठरले वेगळं आणि अ, या मालिकेने तुला काय दिलंय सगळ्यात जास्त? म्हणजे असं बोलतात ना की खूप भरभरून दिलंय किंवा काय असं स्पेशल एक गोष्ट असते.
अम, हो, भरपूर मालिका केल्या आहेत आणि मला छान छान रिस्पॉन्स आलेत. ह्या मालिकेने काय दिलंय ह्या म्हणण्यापेक्षा एक अ, मला माझे स्वतःचे दिवस चेंज होताना दिसत आहेत. म्हणजे एक ॲक्टर म्हटल्यावरती एक स्ट्रगलपासून जी काही सुरुवात होते, ऑडिशन्स देत राहणं, अ, इक- इकडे तिकडे जाणं वगैरे वगैरे वगैरे, हे सगळं करत असतो. पण हळूहळू हळूहळू त्याला कलाटणी मिळत असते की थोडं थोडे तुम्ही नावाजता, मग थोडं स्वतःहून विचारलं जातं. सो ते हळूहळू होत आहे. म्हणजे आता अजून आत्ताशी सुरुवात झाली आहे, म्हणजे सिरियलची सुरुवात झाली आहे, त्यामुळे मी असं म्हणणार नाही की असं भरपूर काही झालं आहे, पण I can see that the change is happening and the change is good and I am liking it. So yeah.
अ, बरं, तीन सुना दाखवलेल्या आहेत आणि आज अ, सासऱ्यांचं लग्न आहे. सो सासऱ्यांच्या लग्नाच्या टायमाला सुनांचा तर मान बनतोय की एखादा उखाणा तर झालाच पाहिजे.
अरे बापरे, मला नाही उखाणा, मला नाही येत उखाणा. हम्म.
ठीक आहे, एखादं गाणं कुठलं?
गाणं गाऊ? हं, चालेल. सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या तुझेच मी गीत गात आहे, अजूनही वाटते मला की अजूनही चांदरात आहे, सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या.
खूप सुंदर. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
धन्यवाद.
जाता जाता सासऱ्यांच्या लग्नाचं इन्व्हिटेशन होऊन जाऊ दे.
सो आमच्या एजंटचं लग्न आहे, ज्याच्यासाठी मी आणि अख्खी सिरियल आणि झी मराठी आणि तुम्ही सुद्धा ज्याची खूप आतुरतेने वाट बघताय, तो क्षण आता जवळ आलेला आहे. सो पाहायला विसरू नका, रोज रात्री दहा वाजता झी मराठीवरती navrimilehitlerla.
Thank you.
धन्यवाद.